नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्री क्षेत्र पिठापूर येथील माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. श्री क्षेत्र पिठापूर, श्रीपादांचे जन्मस्थान, गोदावरी जिल्हा, आंध्र प्रदेश. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज. जन्मस्थान कुंकुटेश्वर मंदिर, अनघालक्ष्मी मंदिर, सत्यनारायण मंदिर, श्रीपाद पादुका. आंध्र प्रदेशातील पिठापूर गावी एक आपलराजा नावाचा आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण राहत होता. त्याची पतिव्रता भार्या सुमती नित्य अतिथी पूजा करीत असे. एकदा ब्राह्मणाच्या घरी श्राद्ध असताना श्री दत्तात्रय अतिथी स्वरूपात आले. ब्राह्मण भोजन झाले नव्हते, त्यावेळी आपला राजा घरी नव्हते. त्या ब्राह्मण स्त्रीने महाराजांना भिक्षा घातली. भगवान श्री दत्तात्रय म्हणाले की मी प्रसन्न झालो आहे. त्यांनी तिच्या मनातील इच्छा विचारली. ती म्हणाली की प्रभू, मला अनेक पुत्र होऊन ते स्वर्गवासी झाले व जे वाचले ते अक्षहीन पादहीन आहेत. कर्तबगार पुत्राशिवाय जीवनाला काय अर्थ आहे? मला तुमच्यासारखा ज्ञानवंत ईश्वरा समान पुत्र व्हावा. हे ऐकून श्री दत्त महाराज भविष्यातील त्यांच्या आविष्काराचा विचार करून प्रसन्न झाले व म्हणाले, तुला कुलभूषण, तपस्वी, कीर्तिमान असा पुत्र होईल जो तुमचे दारिद्र्य दूर करेल. हे ऐकून ती ब्राह्मण स्त्री अतिसंतुष्ट झाली व तेवढ्यात श्री दत्त महाराज अदृश्य झाले. तिचे पती घरी आल्यावर तिने सर्व वृत्तांत पतीला सांगितला. तेव्हा ती पतीला म्हणाली की श्री दत्त स्वरूप महाराजांना भिक्षा घातल्याने माझे सर्व पितर तृप्त झाले आहेत. या प्रसंगाने ती ब्राह्मण स्त्री प्रस्तुत होऊन तिला पुत्ररत्न झाले. तेथील ज्योतिषाने व बालकाने वर्णज्ञानी तपस्वी दीक्षा करता गुरु केले होते. मुलाचे नाव श्रीपाद असे ठेवले. सात वर्षाच्या झाल्यानंतर त्याची मुंज केली. त्यावेळी तो बालक चारही वेद, मीमांसा इत्यादी म्हणू लागला. तो सोळा वर्षापर्यंत सर्व ब्राह्मणांना वेदार्थ, धर्म, आचार इत्यादी शिकवत असे. सोळा वर्षानंतर त्याच्या मातापित्यांनी त्याचा विवाह करण्याचे योजिले, पण पुत्राने पूर्ण नकार दिला. उलट मला उत्तरेस तात्काळ तीर्थचरणास जायचे आहे म्हणून परवानगी मागितली. माता पितेच्या भिक्षेच्या वेळेचे श्री दत्त महाराजांचे बोल आठवले. त्यांना आपला हा पुत्र नसून अवतारी पुरुष आहे, तेव्हा त्यास आपण कसलीही आज्ञा देणे चुकीचे आहे हे जाणले. पुत्राने देखील असे सांगितले की तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करेन व तात्काळ आपले वडील बंधू जे अक्षहीन व अपंग होते त्यांच्याकडे अमृत दृष्टीने पाहताच ते निरोगी व ज्ञानी झाले व त्यांना आशीर्वाद दिला. संततीयुक्त दीर्घायुषी मातृपितृ सेवक व्हाल, इहलोकी परलोकी सुखी व्हाल, वेदशास्त्रात कीर्ती मिळवाल. आपल्या आईवडिलांना श्री दत्त स्वरूपात दर्शन घेऊन त्यांनी पिठापूर सोडले. हेच पिठापूर श्रीपाद वल्लभ महाराजांचे जन्मस्थान म्हणून प्रसिद्ध आहे व तेथे रोज श्री दत्त महाराज भिक्षेस येतात. तसेच पादगया हे ठिकाणही श्री क्षेत्र पिठापूर येथे आहे. तेथील मंदिरासमोरच्या तीर्थकुंडामध्ये गयासुराचे पाय आहेत अशी श्रद्धा आहे.
या क्षेत्रामध्ये स्वतः भगवान शंकर कुक्कुटेश्वराच्या रूपामध्ये आहेत. हे एक शक्तिपीठ आहे. भारतामध्ये अनेक शक्तिपीठे आहेत. त्यापैकी पिठापूर हे जगातील अत्यंत शक्तिमान व महान असे पीठ आहे. कुठल्याही मानवाच्या जीवनाची दिशा बदलणारे असे हे एकमेव शक्तिपीठ आहे. हे गोदावरी जिल्ह्यात आंध्र प्रदेशामध्ये समालकोटाहून बारा किलोमीटर दूर वसलेले एक अति लहानसे गाव आहे. सन तेराशे वीस साली श्रीपादांचा जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थी गणेश चतुर्थीच्या दिवशी कृष्णा यजुर्वेद शाखा आपस्तंभसूत्र भारद्वाज गोत्रोद्भव ब्रह्मश्री घडीकोंत अप्पलार्जू शर्मा तथा अखंड सौभाग्यलक्ष्मी महाराणी सुमती देवी यांच्या पोटी झाला. साधारणतः सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली पु रामस्वामी यांनी एक लहानशी जागा खरेदी केली व सन एकोणीसशे पंच्याऐंशी साली या जागेमध्ये एक औदुंबराचे रोपटे लावले. तसेच सन एकोणीसशे सत्याऐंशी साली भक्तांच्या देणगीतून जागा खरेदी केली व त्या जागेवर सुंदर व डौलदार असे मंदिर म्हणजेच महासंस्थानाची स्थापना केली व सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली बावीस फेब्रुवारी रोजी श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मस्थानी श्री गणपती व श्रीपाद पादुकांची स्थापना रामस्वामींच्या हस्ते झाली. तसेच श्रीपाद वल्लभ चरित्रामृत ह्या अक्षरसत्य ग्रंथात श्रीपादांनी असे सांगितले आहे की जेथे माझा जन्म झाला त्या जागी माझे पादुका मंदिर होणार व त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रीपादांच्या जन्मस्थळी श्रीपादांच्या पादुकांची स्थापना झाली. या मंदिरात श्रीपाद श्री वल्लभांची, श्री दत्तात्रयांची व श्री नृसिंह सरस्वती यांच्या अप्रतिम व तेजस्वी अशा सुंदर मूर्ती आहेत. या मूर्तींची स्थापना दिनांक सहा दोन एकोणीसशे ब्याण्णव ला झाली. तसेच मनमोहणारी व आकर्षणीय अशा काळ्या रंगाच्या श्रीपादांच्या पादुका आहेत व बाजूलाच औदुंबराचे झाड आहे. यांच्या बाजूलाच श्री दत्तात्रयांनी काळ्या रंगाची मूर्ती व श्रींच्या पादुका आहेत. तेथील दृश्य फार आनंददायक व शांतिदायक असे आहे. हे मंदिर पहाटे पाच वाजता उघडते व साधारणतः सात वाजल्यापासून सर्व विधींची सुरुवात केली जाते. दुपारी साधारणतः एक ते चारच्या दरम्यान जाळीच्या दाराचे मंदिर बंद केले जाते. संध्याकाळी सात वाजल्यानंतर श्रीपादांच्या पालखीच्या तीन प्रदक्षिणा व मंदिराभोवती केल्या जातात. यावेळी सारे वातावरण अगदी प्रफुल्लित आणि आनंददायी असते. यावेळी भक्तांमार्फत श्रीपादांचे इतर भजने तसेच पवित्र व सुखदायक सिद्धी मंगल गायली जातात. या पालखी सोहळ्याचा आनंद उपभोगण्यासाठी व पालखी घेण्याचा लाभ भक्ताला मिळवण्यासाठी त्या भक्ताने त्यावेळी स्वच्छ लुंगी व सोवळे नेसले पाहिजे. पालखी फुलांनी सजवली असते व पालखीत श्रीपाद श्री वल्लभांची सुंदर चांदीची मूर्ती विराजमान असते. अतिशय सुंदर दिव्य मंगल वातावरण त्यावेळेस तेथे असते. आरती होऊन सर्व भक्तांना श्रीपादांच्या प्रसादाचे वाटप केले जाते. मंदिर लहान असल्यामुळे सध्या तरी राहण्याची व जेवणाची सोय देवळाजवळच केली जाते. साधारणतः रात्री नऊ वाजता मंदिर बंद होते.
श्री दत्तात्रयांचे तीन अवतार एकाच ठिकाणी असलेले एकमेव महासंस्थान व आद्यपीठ म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थान. येथे भक्तांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा केल्या जातात. त्यापैकी नित्यसेवा, पालखी सेवा, बिल्वार्चना, तुळशीपत्र व ब्राह्मण भोजन इत्यादी. पिठापूर हे पूर्व काळापासूनच सिद्ध क्षेत्र आहे, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे श्री कुक्कुटेश्वरांच्या शिवलिंगामधून विद्युत कांती प्रकाशत होते व त्यावेळी त्यातून अप्पल राजू शर्मा व सुमती महाराणी यांच्या विवाहाची आकाशवाणी झाली. या स्थानामध्ये एक तलाव असून तेथे रोज हजारो भाविक स्नान करतात. तसेच मृत पावलेल्या व्यक्तींचे पूर्ण श्रद्धाभावक पिंडदान केल्यास त्या आत्म्यास मुक्ती मिळते. या जागेलाच पादगया असे संबोधले जाते. तसेच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये अध्याय सहावा पान क्रमांक अडोतीस येथे सांगितले आहे की श्री अल्लप राजू शर्मा जेव्हा त्यांच्या घरातील कालाग्री शमन दत्तात्रयांची पूजा करीत असत व त्यानंतर त्या कालाग्री शमन दत्तात्रयांच्या लहान मूर्तीतून श्री दत्तप्रभू मानवाच्या रूपात बाहेर येत व अप्पल राजूच्या समोर बसून बोलत असत. श्री दत्तप्रभू परत या लहान मूर्तीमध्ये विलीन होत असत. श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृतामध्ये सांगितल्याप्रमाणे काही वर्षांनी पिठापूर हे महाक्षेत्र होणार असून तेथे मुंग्यांप्रमाणे माणसांची रांग लागेल व विक्रीसाठी तेथे थोडी सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही. हे श्रीपादांचे वाक्य काळ्या दगडावर मारलेल्या रेघाप्रमाणे आहे. पुरातन काळात दक्ष प्रजापती राजाने यज्ञ आयोजित केला होता. त्या यज्ञात सर्व देवतांना यक्ष, गरुड, गंधर्व, किपुरुषम, महर्षी, विष्णू, ब्रह्मदेव आमंत्रित केले होते. भगवान शंकरांना या यज्ञासाठी आमंत्रण न दिल्यामुळे त्यांची पती सतीदेवी, दक्ष राजांची कन्या, या यज्ञानिमित्त आपल्या वडिलांना भेटण्यासाठी गेली होती. तेथे सतीदेवीने भगवान शंकरांना का आमंत्रण दिले नाही याची विचारणा केली असताना दक्ष प्रजापतींनी भगवानांची अवहेलना केली व त्यामुळे सतीदेवीला अतीव दुःख झाले. त्यावेळी दक्ष यज्ञात सतीदेवी आमंत्रण असतानाही गेली व सतीने योगगिन्ने देहत्याग केला. भगवान शंकराने तो देह खांद्यावर घेऊन पृथ्वीवर तांडव केले व भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने त्या देहाचे खंड खंड केले. सतीदेवीच्या शरीराचे भाग अन्य अन्य ठिकाणी पडले. त्यातील पाठीचा एक भाग पिठापूरला पडल्यामुळे त्या ठिकाणास पुरहुतिका शक्तीपीठ असे म्हणतात. पूर्वीचे नाव पिठाकापूर, आता पिठापूर असे आहे. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, श्री पिठिकापूर माझे अत्यंत प्रिय स्थान आहे. पिठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गृहातच माझ्या पादुकांचे प्रतिष्ठापना होईल. माझा जन्म कर्म हे अत्यंत दिव्य आहे. ते एक गोपनीय रहस्य आहे. तू श्री पिठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठा स्थळापासून पाताळावर जाऊन तेथील असलेल्या कालनागाची भेट घेऊन ये.
श्रीपादांची बहीण विद्याधारी राधा व सुरिका यांचा विवाह पिठापूर येथे झाला. त्रेतायुगात भारद्वाज ऋषींनी पिठापुरात सवित्र काटकचयन यज्ञ केला. काशी निवासाचे फळ पिठापूर निवासामध्ये आहे. ज्याला पिठापूर निवासाची इच्छा आहे त्यालाच ही संधी मिळते. पिठापूरला खास पौराणिक महत्त्व आहे. कुक्कुटेश्वर मंदिरासमोर एकशे एकवीस बाय एकशे एकवीस फुटाचा पक्का तलाव आहे. येथे पिंडदान केल्यास आत्म्यास मुक्ती मिळते. मंदिराचे आवारात मागील भागात चार हात चार शिरे असलेले आश्चर्यकारक स्वयंभू श्री दत्त मंदिर आहे. तेथे एक महाशक्तीपीठ आहे. हा परिसर पुरुहुत्तिका म्हणून प्रसिद्ध आहे. पिठापूर हे पूर्व काळापासून सिद्धक्षेत्र आहे. गयासुराच्या शरीरावर देवतांची यज्ञ केला तेव्हा त्यांचे मस्तक गयेला होते तर पाय पिठापूरला होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. गयासुरास देवतांनी सांगितलेले होते की सूर्योदय होईपर्यंत उठायचे नाही. मध्यरात्रीच भगवान शंकराने कुक्कुटाचे रूप घेऊन बांग दिली. गयासूर सकाळ झाली समजून उठला. भगवंतांनी त्याचा उद्धार केला. ते कुक्कुटेश्वर देवस्थान पिठापूर आहे. दक्षयज्ञात सतीदेवीने योगाग्नीने आत्मदहन केले. भगवान शंकर तो देह घेऊन तांडव करू लागले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग अनन्य ठिकाणी पडले. ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टादश शक्तिपीठातील पुरुहत्तिका हे शक हे शक्तिपीठ येथेच आहे. याच परिसरात कालाग्री शमन दत्त मंदिर आहे. काळ्या पाषाणातील दत्तमूर्ती अत्यंत तेजस्वी व जागृत भासते. हे दत्त मंदिर श्रीपाद श्री वल्लभांच्या काळापासून असल्याचे सांगितले आहे. ह्या परिसरातील स्पंदने श्रीपाद श्री वल्लभांच्या अस्तित्वाची ग्वाही देतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओमधील पुढील माहिती दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.